हाय मंडळी, हे बघा मी ना बटाट्याचे काप फ्राय करणार आहे. गोल बटाटे कापून घेतले, हळद घेतली, मीठ घेतले आणि तेल घेतले. चूल पण पेटवली, आता मी तवा ठेवते. धुपन पण झाले, जाळ नाही त्यामुळं.
बाळा, एक कैरी आण, कडकवाली हा, नरम नको.
काडी ओढू काय?
थोडीच टाकायची बरं का,
हवा सुटलेला लागा नाही का, वारा सुटलाय त्यामुळे चूल पण पेटाय नाही. बघा मस्त वारा सुटलाय, त्यामुळे जरा चूल पेटायला दिसती सारखी. पेटली आता तव्यावर, तवा तापलाय, तेल टाकून घेते. तव्याला चिपकणार नाहीत बटाटे. आता मी घेतले तव्यावर तेल टाकून, आता बटाटे टाकते. बटाटे पण धुवून पाण्यात कापून मी पाण्यात टाकलेली. परतून घेते, मस्त फ्राय करून घेते. आमच्या भाजी जास्त तिखट झाली तर सारखे नेहमी बनवतात असे बटाट्याचे काप. कुठल्या पण भाजी बरोबर तोंडी लावायला छान लागतात. एकदम झटपट होणारी रेसिपी, कमी ते कमी साहित्यात.
वारा सुटलाय, त्यामुळे हवा पण सारखी चुलीच्या बाहेर जाते. अजून थोडस तेल टाकते, म्हणजे लवकर फ्राय होतील. दोन मिनिटासाठी जरा झाकण ठेवते. झाकला जाळ पण सारखा दिसतोय. दोन मिनिटं झालेत आता. व्यवस्थित परतून झाल्यावर थोडस मीठ टाकते चवीनुसार.
थोडीशी हळद घालते, हळदीने छान वाटते. लहान मुलं तर खूपच आवडीने खातात, त्यांना तिखट आवडत नाही त्यामुळं. बघा आता हळद पण व्यवस्थित लागली.